मला खूप वर्ष आले मुंबईत.
माझा तर जन्मच झाला तिथे.
अच्छा, बीडीडी जन्मच बीडीडीत आहे.
हो. तेव्हापासून नाही, आमच्या मुलापासून आले दुसरीकडे, पण जन्म तिथेच माझा झाला.
हा, ते हा. वा.
हा मुलगा माझा अभि.
हो.
हा. दोन मुलं आहेत ना.
हम्म.
पण हे मला असं वाटत नव्हतं काही असं होईल याच्यात, पण हे तुमच्या सगळ्या यांच्यामुळे खरोखर किती आभार तुमचे मानावे, काय हे करावे.
नाही.
ते एक खूप मोठी गोष्ट.
काही.
याचा आम्हाला सगळ्यात मोठा फायदा काय झाला, बीडीडीचं झाल्यामुळे लोकांना मुंबईत कॉन्फिडन्स आला की होऊ शकतं.
हा. हा, बरोबर.
त्यामुळे आता आमच्या पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याला कोणी विरोधच करत नाही.
हम्म.
सगळे म्हणतात की नाही, हे होऊ शकतं. त्यामुळे आता जे डेव्हलपमेंटचे वेगवेगळे प्रोजेक्ट हातात घेतले आहेत ना, त्यांना आम्ही बीडीडीचं उदाहरण देतो की बघा आम्ही केलं, तर ते पटकन कन्सेंट मिळतं. लोक घर सोडून म्हणजे भाड्याच्या घरात जातात, लवकर काम व्हायला लागतं बीडीडीचं. पूर्वी काय लोक विरोध याकरता करायचे की विश्वासच नव्हता, आपल्या घरून बाहेर पडलं तर परत घरी येता येत नाही, ते गेलं असं.